हसत खेळत आयुष्य जगण्याचे 5 ट्रिक ज्या मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. पण त्याआधी थोडासा डेली व्लॉग बघून घेऊया आणि मग व्लॉगच्या मध्येच मी तुम्हाला सांगेल की खुशी खुशी आणि आनंदमय टेन्शन फ्री जगण्यासाठी 5 ट्रिक कोणत्या आहेत, जे की न टेन्शन घेता, न कोणाचं ऐकता, न रिकाम्या गोष्टींचा विचार करता आपण आपलं आयुष्य आपल्या मनाने किंवा आपल्या सोयीनुसार कसं जगायचं. ठीक आहे, चला तर त्याआधी थोडासा डेली व्लॉग बघून घेऊया. सकाळ झालेली आहे, व्लॉगला सुरुवात झालेली आहे. सो चला, मला सगळे बोलतात की लक्ष्मी एवढा ग्लो कसा? I know dark spot आहेत आणि थोडंसं पिगमेंटेशन आहे ऑफकोर्स, because आपली स्किन जी आहे इंडियन स्टोन आहे, इंडियन टोन काय आपली फॉरेनची टोन नाही आहे आपलं, म्हणजे स्किन नाही आहे म्हणून एकदम चकात व्हाईट राहील. त्यांना पण डॉट्स असतात, ते त्यांच्याकडे डॉट हे त्यांचं फॅशन असतं. पण आपल्या इथे तसं नाही आहे. आपल्या इथं ऊन आहे, बाकी गोष्टी आहेत आणि हे जेनेटिक पण काही गोष्टी आहेत. त्यानंतर एजनुसार पण सगळं काही होतं. तर थोडक्यात, एकदम थोडक्यात मी आज तुमच्यासोबत मी माझं स्किन केअरसुद्धा शेअर करणार आहे, कारण बऱ्याचदा लोकं मला विचारतात की Skin care काय आहे, इतका छान ग्लो कसा येतो. आणि आता उन्हाळा आहे तर ऑब्व्हियसली उन्हाळा आहे तर बिलकुलसुद्धा Sunscreen ही स्किप करायची नाही आहे. ॲक्च्युली मी आता ह्या मिनटाला Sunscreen लावलेली नाही आहे, पण मी आता थोड्या वेळाने Sunscreen लावणार आहे, कारण 1 ते 2 मिनटाचा गॅप हवा असतो म्हणून मी गॅप घेतला. आणि खरं सांगू तर मी थोडं विसरलेच खरं, पण जसंही लक्षात आलं तसंही आपण Sunscreen ही लावली पाहिजे. आता दुपार झाली आहे आणि स्वयंपाक करायचा आहे, मग मला स्वयंपाकाच्या आधी Sunscreen ही लावलीच गेली पाहिजे, कारण जरी आपण उन्हात जाणार नसेल पण आपण आगेजवळ उभं राहून स्वयंपाक करत असतो, त्याचंसुद्धा आपल्याला प्रॉब्लेम येतो, म्हणून आपण Sunscreen लावणं फार गरजेचं आहे. तुमच्यासमोरच मी एक Sunscreen लावते, चला बघूया. हर्षद, आवर बाळ. एक जैसा हाल तेरा मेरा, इश्क है खुमार तेरा मेरा. सो ही आहे पिलग्रिमची Sunscreen. ठीक आहे, ही का लावावी आणि हिचे काय इफेक्ट्स आहे हे मी तुम्हाला आता चला पटापट सांगते. सोबत सनस्क्रीनसुद्धा लावून घेते. ठीक आहे, बऱ्याचदा मी व्लॉगमध्ये सांगत असते की मी Skin care routine share करेल आणि व्लॉग कुठल्या कुठे निघून जातो आणि Sunscreen किंवा मग कुठलाही प्रोडक्ट शेअर करायचं तुमच्यासोबत राहून जातो. तर आज तसं होणार नाही. सगळ्यात आधी तर मी Sunscreen लावणार आहे, कारण Sunscreen मी स्वतःही लावायचं विसरले आहे. सो कोण चिट्ट्या मारते, Sunscreen आपण लावूया गोरे गोरे गालांवर. ठीक आहे.
या sunscreen मध्ये तुम्हाला खूप सारे इफेक्ट मिळतात आणि खूप सारे ऑप्शन्स मिळतात. त्यातले जे आहे ते आहे oil free super light gel sunscreen आहे. Then त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला कोरियन व्हाईट लोटस आहे. Then 5% niacinamide आहे. त्यानंतर ड्राय टच आहे, कुठलाही व्हाईट व्हाईट कास्ट नाही आहे, सनलाईट टेस्ट आहे हे. त्यानंतर मॅटिफाईंग आहे. सो then त्यानंतर ड्राय टच आहे, फाईट करतं ते आपल्या टॅन अँड सन डॅमेजकडनं. आणि आधी पण मी 3 वेळा सांगितलं की ड्राय टच आहे, बिलकुलसुद्धा ऑइली नाही आहे हे, बघू शकते तुम्ही. सुपर लाईट जेल आहे, oil and acne prone skin, combination skin, sensitive सगळं आहे.
हाताला चिटकतसुद्धा नाही आणि चिकट पण वाटत नाही आणि पूर्ण स्किनमध्ये मुरून पण गेली ही. चला आता चेहऱ्यावर लावायची वेळ आहे. येस, मी एवढी sunscreen लावणार आहे आणि मी एवढी sunscreen लावते.
कुठलीही sunscreen लावण्या अगोदर आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. सगळ्यात आधी तर आपला फेस स्वच्छ धुवून आणि टोनर, सीरम, मॉइश्चरायझर ह्या सगळ्या स्टेप झाल्या पाहिजे. Then त्यानंतर कुठली sunscreen जर तुम्ही लावत असाल तर ती 3 बोट या साईड पुरली पाहिजे आणि 3 बोट या साईड, एवढी sunscreen तुम्हाला लावायची आहे. जर तुम्ही म्हणत असाल की sunscreen लावायची आहे आणि मी थोडी लावली तरी चालेल, <clears throat> असं नाही होत. Sunscreen ही तुम्हाला पूर्ण 3 बोट बोट भरून लावायची, कारण दिवसभर ती आपल्या स्किनला प्रोटेक्ट करते, त्याच्यामुळे ती छान व्यवस्थित लावली गेली पाहिजे. याचा अर्थ हा नाही की तुम्ही चिपचिपी लावायची आहे, त्यासाठीच तुम्ही असा छान असा ब्रँड चूज करायचा आहे की तुम्हाला बार बार स्विच करायची गरज नाही पडणार. तुमच्या स्किन अकॉर्डिंग तुम्ही चूज करू शकता, निवडू शकता. मी माझ्या sunscreen मी माझ्या चेहऱ्यानुसार निवडली आहे आणि ही मला आत्तापर्यंतची माझी Best sunscreen वाटते. मी बऱ्याच sunscreen वापरल्यात, बट ही मला एकदम बेस्ट वाटते. व्हाईट कास्ट नाही आहे, काही नाही आहे, चिपचिपी नाही आहे, सॉफ्ट अँड शायनी आहे. जसं की आपण मॉइश्चरायझर लावतो तशीच आहे. आणि तुम्हाला जर माझा थोडासा आवाज रफ वाटत असेल तर सॉरी, कारण कालच <clears throat> hospital वगैरे झालं आहे, त्याच्यामुळे मला थोडंसं असं जड जड घसा वगैरे ते सगळं झालं, त्याच्यामुळे मला आवाज पण माझा खराब येतो आहे. आणि हॉस्पिटल म्हणजे माझा दवाखाना का झाला आहे का नाही हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी याच्यावर खरंच व्हिडिओ बनवेल. सो किती छान स्किन वाटते तुम्हाला, हे बघा, एकदम नॅचरल स्किन वाटते. आणि या अगोदर मी इथे क्लिन्झिंग, टोनर, सीरम, मॉइश्चरायझर ह्या तिन्ही चारही स्टेप केलेल्या आहेत. Then last step मी sunscreen ला ठेवते. तुम्ही बघू शकता की मी किती प्रॉपर तुम्हाला इथे लावून दाखवली, बिलकुलसुद्धा काहीही स्किप केलेलं नाही आहे. मी डोळ्यांच्या खाली आणि डोळ्यांनासुद्धा लावली, कारण तिथेसुद्धा आपल्या केसांना सॉरी, आपल्या डोळ्यांना त्रास नाही झाला पाहिजे, फाईट केलं पाहिजे त्याने आपल्या जे पण बॅड गोष्टी आहेत त्याच्यासोबत. बघू शकता तुम्ही <clears throat> किती क्लीन आणि किती सॉफ्ट शाईन स्किन वाटते माझी.
कशी वाटते Sunscreen कॉमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर ही Sunscreen पाहिजे असेल, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, purple.com सगळीकडे मिळू शकते. पण मी घेतली आहे purple.comवरून आणि purple.comमध्ये मला 10 असे प्रॉडक्टसुद्धा फ्री मिळाले आहेत शॉपिंगवर. तुम्ही करू शकता शॉपिंग purple.comवर. 3000चं शॉपिंगवर मला समथिंग 2000 रुपयाचा फायदा झालेला आहे, म्हणजेच 2000चे प्रोडक्ट मला फ्री भेटलेले आहेत. ठीक आहे, Sunscreen तर बघितली आहे. Sunscreen कशी वाटली कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, माझी स्किन पण कशी वाटली तेही कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चला आता 5 ट्रिक बघून घेऊया जीवन खुशखुशी जगण्याची. ठीक आहे,
आणि खरं सांगू, आत्तापर्यंतची माझी खरंच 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 एकदम Best sunscreen झालेली आहे आणि मला फार म्हणजे फार प्रचंड आवडलेली आहे. तुम्ही जर म्हणत असाल लक्ष्मी याची आम्हाला लिंक दे, तर मी नक्कीच देईल. आणि मी इतकी छान पोज घेत होते की मला थंबनेलला ठेवायचं होतं, म्हणून मी छान छान पोजेस घेऊन बघत होते कुठली पोज छान वाटेल. चलो.
इकडनं पण बघू शकता Skin care, स्वेट आलेला हलका <clears throat> कारण मला स्वेट येतोच आणि येणं गरजेचं आहे स्वेटसुद्धा. छोटीशी पिंपल आली आणि कोणीतरी आले, I think रेणुताईच. मला हलकीशी पिंपल्स आली, मी थोडंसं टच करते, फुटली, नेमकी स्माईल केली तर गालावरच आली, इथे आली मला पहिल्यांदा. What is this? चलो, कोण आहे? हा कोण आहे?
मी आहे ना हो.
तुम्ही नाही, तुम्हाला 12 वाजता बोलवलं होतं. काही नाही, तुम्ही नाही आहे, तुम्ही दुसरी बाई.
जा जा जा.
हा लावा लावा लावा, तुम्ही नाही आहे, दुसरी बाई.
ठीक आहे ठीक आहे, चालेल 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 चालेल.
हा जा जा जा.
कॉलेज जाऊ थोडं लोकलमध्ये ये, मला बघून जा.
12 वाजता बोलवलं होतं ना, तुम्ही असंच करता दरवेळेस.
12 वाजून 20 मिनिटं झाले. तुम्ही मला 12 वाजून 10 मिनिटांनी परत फोन केलता ना.
मग मी स्वतःहून तुम्हाला म्हटलं अर्धा तास लेट या, तरीही सुद्धा तुम्ही तेच करता.
सगळ्यांचे काम करायला लागते आता, तुमचेही करायला लागते, तिथं करायला लागते.
हो, आता तिथं काय?
तिथं ना लग्न घर निघले लग्नाला.
बर, मग तुमचं काय काम आहे लगन घरी?
हा, ती मोटर लावून गेली का लग्न घरी माझ्या मागं ना वर पाणी चालू.
हां, ओ अहो कॉल खूप येत आहे. मी काय म्हणते, पोहे बनवायचे का नाश्त्याला? आज कोण वार आहे? ओ my God, मी कसं विसरले काल रेणुताई, मी विसरून गेले आज शनिवारी म्हणून.
हा हा, मला माहित होतं ना.
मग साबुदाणा भिजत घालायचं, तुम्ही तर लक्ष द्यायचं.
मी रात्री तुम्हाला सांगणार होते, उद्या आज महिना अखेर आहे आणि उद्या शनिवारी असं कालचा आणि आज शनिवार नंतर पोरा.
महिना अखेर बोलल्या तुम्ही. हे भगवान, कसं वाटतंय Sunscreen लावली?
हा हा, मग तसं बोला ना.
पांढरं वाटतंय का?
घाम घाम वाटायला.
नाही नाही, घाम नाही, पण पांढरं वाटतंय का पॅचेस असे?
हा.
हे भगवान, असं फेअर अँड लवली सारखं असं पांढरं पांढरं आलंय.
नाही ना, तसं काही नाही आलं. सगळं घाम घाम असं ऑइली ऑइली दिसायला.
हा, पण ऑइली प्लेन आहे ना.
हा, मग काय करायचं?
हां, तर मी हे Sunscreen लावलंय.
इथं आहे. आता इथं आहे फक्त फेअर अँड लवली सारखं.
हां, तर यांची स्किन बघा, एवढ्या उन्हातान्हात धडपड करत येता, पण स्वतःवर कधी खर्च करणार नाही आणि काहीच नाही. जरा थोडीशी लावा. आता मी ह्यांना रिव्ह्यूला देणार आहे. आता आपण ताईला रिव्ह्यूला देऊ. त्यांना कसं असं नाही, Skin care प्रोडक्ट कधी इकडून नाही घ्यायचे, इथं घ्यायचे, इथे
ठीक आहे, चालेल.
लावा.
चेहऱ्याला लावू ना का हाताला लावू?
चेहऱ्याला, चेहऱ्याची Sunscreen
उलट तरी लावलं ताईने, इकून तरी लावायला पाहिजे होतं.
मला काय माहिती.
बाई, लय आग झाली.
हा, मग ते तुम्हाला सवय नाही ना. त्यातल्या त्यात तुम्ही आता उन्हातून आलाय.
मी आधी हे लावलं तर.
एक सेकंड, तुम्ही धुवून तोंड धुवून या आधी.
हां, बॉडी लोशन लावलं तुम्ही जरसं.
हां, स्किन धुवून या जा. हे भगवान, मैं भी भूल गई धूप से आहे.
कोण आहे बाथरूममध्ये?
उन्हातून आल्या आल्या, बाहेरून आल्या आल्या कधी Sunscreen लावू नका, कुठलंही प्रोडक्ट लावू नका.
इकडं तिकडं भाऊ होय.
आणि ते आत्ताच उन्हातून आल्या, आम्ही विसरलो, पण स्किन केअरच्या एक्साइटमेंटमध्ये लावून दिलं. सो अभी बनने वाले पोहे थोडेसे त्यांच्यासाठी, बाकी सॉरी साबुदाणा आणि आमच्यासाठी स्वयंपाक. एक जैसा हाल तेरा मेरा इश्क है और तेरा मेरा. कसं काय उशीर झाला हो तुम्हाला? हर्षद, आवर ना. आज सॅटर्डे, आज सगळ्यांनी सुट्ट्या घेतल्या, उद्या संडे असेल तर. मला ना एवढी भूक लागली ना, काय म्हणणार, पण खूप भयंकर भूक लागली.
शिर ना ते लग्नाला चालल्या ना.
आता तुम्हाला मॉइश्चरायझर द्यावा लागेल मला.
लग्नाला चालल्या तेव्हा तर ते मोटर चालू बंद करायची होती त्याला
हो, रगडू नका एवढं तोंडाला. आणि सगळे लावून तर घ्या डॉट डॉट याच्यात बघा.
डोळ्याला नाही लावायचं ते वरून.
मग टी झोन सगळे लावायचे, जे बाहेर येणारे जे आहेत ना, टी झोन बाहेर येणारे जे हाडं असतात ना, सगळीकडे करायचे.
हां, इथं आग होईल आता. आता चोळू.
चोळायचं नाही, फक्त हलकं.
हलकंच ना.
हां, दोन्ही हाताने घ्या ना, आणि असं असं खाली नका घेऊ. सो वरती वरती घ्या, वरती घ्या, वरती.
असं.
हां, शाबास. रगडू नका जास्त.
लावा छानपैकी. हे बोट नाही लावायचे, हे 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 असं लावायचं, हे तळवे लावायचे. हे बोटांनी प्रेशर जास्त पडतं, मग स्किनला हानिक होतं. हे लावायचं, हे तलवे लावायचे. तसं नाही हो, थांबा. हे बघा,
असे.
हे
ताई रोज लावते आणि ताईला सगळं माहिती असतं.
मग आता मग तुम्ही पण रोज लावायला पाहिजे, रोज लावा. हे बघ, असं लावा. तुमच्या लावण्यात माझ्या लावण्यात किती फरक झाला बघा, लगेच गायब झालं बघा.
तेच ना मग.
हां बघ, इकडे दाखव बघा, हा फरक का नाही. हा असं लावायचं, चोळायचं नाही त्याला, रगडायचं नाही. उशिरा आल्या तरी त्यांना बघा किती छानपैकी गिफ्ट मिळालं मस्त.
रगड.
मी त्यांची मसाज करतीये.
उशीर आल्यामुळं.
हां, आता उशिरा आल्या का त्यांना मस्त हेच असं द्यायचं. देखो अभी थोडी गळ्याला पण हात लावून घ्यायचा. ओ पूर्ण स्किनमध्ये मॅच झाले, बिलकुल पण व्हाईट नाही आहे.
काय आहे का प्लास्टिकचं फेकायचं असं? त्याच्यात काय खायचं नाही, टाकायचं काही आहे का?
डब्बा वगैरे इथून घे बघा.
काय पण.
बिलकुल सुद्धा झालेलं नाही. पॅचेस आले का पांढरे? नाही ना?
नाही ना, तुम्हाला पण नाही.
नाही, मला पण नाही आले. हे बघा ना, एकदम सगळं क्लीन झालंय एकदम स्किन बघा, आणि मॅट पण झाली आणि थोडा ग्लो पण करतोय. चला, sunscreen चा रिव्ह्यू घ्यायला पण चांगला भेटला. आता तुम्ही कधी घेताय पटकन मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि पटकन ही पिलग्रिमची sunscreen वापरायला विसरू नका. ठीक आहे, चलो बाय. एकदम चेहरा चेंज झाला तुमचा. जीवन म्हणजे अनेक उतार-चढाव आणि संघर्षाचा प्रवास हा असतो. प्रत्येकाला आनंदाने जगायचे असते, जीवन जगायचे असते. पण आजच्या धक्कादायक जीवनाच्या अशा खऱ्या आनंदाचा शोध कसा घ्यावा हे अनेकांना कळत नाही. मग आनंदी जीवन कसे जगायचे या लेखातून आपण बघूया. सकारात्मक विचारांचा विचार करा. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवा. मराठी सणांचा आनंद घ्या. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवा. शारीरिक आणि मानसिक आरोग्य सांभाळा. संतुलित आहार घेणे, छंद जोपासणे, छान छान खेळ करणे, आपल्याला आवडत्या गोष्टी करणे हे फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला प्रवास आवडत असेल तुम्ही प्रवास करा. शांत झोपणं आवडत असेल तुम्हाला शांत झोपा. त्यानंतर कुठल्याही गोष्टीचा भार न घेता या 4 ते 5 गोष्टींचा विचार करा की आपण आपलं जीवन कशासाठी जगतोय, कोणासाठी जगतोय, का जगतोय आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय करायचं आहे. आणि जर आपल्याला कुठेतरी पोहोचायचं आहे तर पोहोचण्यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टींचा मदत घेतली पाहिजे कुठल्या गोष्टींची, याचा विचार करा. सकारात्मक विचार हे आनंदी जीवनाचा पाया आहेत. आवाहन मात करण्यासाठी आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन हा अवश्य जगलाच पाहिजे. दररोजच्या जीवनात काही अडथळे येतात, पण त्याकडे एका संधीच्या दृष्टिकोनाने पाहणे हे फार महत्त्वाचं आहे. सकारात्मक विचारांमुळे मन शांत राहते आणि आत्मविश्वासही वाढतो. त्यामुळे आपल्या मनाला नेहमीच सकारात्मक विचारांनी भरून ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यातील नात्यांचे खूप महत्त्व आहे. कुटुंब आणि मित्र हे आनंदाचा मुख्य स्रोत आहेत. त्यांच्यासोबत वेळ घालवणे, ताणतणाव कमी होतो, विचार खराब येणारे कमी होतात, नवीन एक ऊर्जा येते, स्तोत्र मिळतात. सध्या गोष्टींसाठी म्हणजे साध्या गोष्टींसाठी एकत्र येणे, गप्पा मारणे, सण उत्सव साजरं करणे, नात्यांची बीज बळकट होणे, आनंदी गोष्टींचा अनुभव घेणे ह्या फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या संस्कृतीतील सण, परंपरा आणि उत्सव हे आपल्याला खूप छान आनंद देतात आणि खूप नवीन गोष्टींकडे आपल्याला वळवायला नक्कीच भाग पाडतात. <clears throat> त्यासाठी निसर्गाशी नाते जोडणे, मन शांत ठेवणे हे फार गरजेचं आहे. निसर्गाशी जेवढं तुम्ही नातं जोडाल तेवढं निसर्ग तुम्हाला सपोर्ट करतो आणि निसर्गच आपल्याला ह्या सगळ्या काही गोष्टी शिकवतो. आपण आपल्या मुलांना काय शिकवायचं काय हे सुद्धा निसर्गच आपल्याला शिकवतो. कारण आपल्याला जे निसर्ग शिकवतो म्हणजे आपल्याला जे आपले आईवडील शिकवतात तेच आपण आपल्या मुलांना आणि आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांनासुद्धा तेच गोष्टी आपण शिकवतो. तर ह्या होत्या त्या 4 ते 5 गोष्टी आनंदमयी कशा राहण्याच्या. याच्यामध्ये मी काही गोष्टी वाचल्या, ते काही ॲड केलेलं आहे, पण याच्यामध्ये अर्धं जे आहे ना ते सगळं माझ्या मनाचं आहे, जे मी स्वतःसाठी फॉलो करते ते आहे. व्लॉग कसा वाटला नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि अशाच 2 ते 4 गोष्टी छान घेऊन मी येणार. सो चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, लव्ह you, काळजी घ्या, खुश राहा, हॅपी राहा. डान्सच्या रील्स बघायचे असतील तर नक्कीच इंस्टाग्रामला जा, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईल. आणि व्लॉग अजून तुम्हाला कशावर बघायला आवडतील हे सुद्धा मला सांगा. सो मी कशी खुश राहते याचे पण फार रिझन्स आहे, तेही मला कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा, एका दिवस तेही सांगेल. बाय बाय, काळजी घ्या, लव्ह you.